हॅलो एव्हरीवन, मी विश्वानी आपल्या सगळ्यांचं स्वागत करते अजून एका छानशा व्हिडिओमध्ये. तर बघा, हा व्हिडिओ मी संध्याकाळी शूट करत आहे. तर ह्यांनी भाजीपाला वगैरे घेऊन आले होते. सो कढीपत्ता छान भेटला होता आणि मग कढीपत्ता छान वॉश करून घेतला, पूर्ण पाणी असं निथळून घेतलं आणि नंतर ओढणीवरती माझ्या स्वच्छ धुतलेल्या त्यावरती असं सुकायला ओरबाडून घेत आहे मी आणि सुकल्याच्या नंतर डब्यामध्ये भरून ठेवणार आहे. तर फॅनच्या हवेला 10-15 मिनटं जर असा ठेवला तर पूर्ण कढीपत्ता छान सुकतो आणि नंतर मग डब्यामध्ये भरून जर ठेवला तर 20-25 दिवस आहे तसा कढीपत्ता फ्रेश राहतो आणि धुतलेला असल्यामुळे कसा इझी टू यूज, इझी होतं. नंतर बघा, गादीवरची बेडशीट काढलेलं होतं मी धुण्यासाठी. सो ते पण मी टाकून घेत आहे. बघा, पूर्ण उशा वगैरे अलीकडे ठेवलेल्या आहेत आणि मग ते बेडशीट टाकून घेते मी. कसं धुवायला काढलं होतं मी सकाळी, मग मगाशी मी गादीवर टाकायचं लक्षात नाही मला. सो आता म्हटलं चला, हे दोघे बाहेर गेलेले होते, सो टाकून घ्यावे, त्यामुळे मग टाकत आहे. बघा, कसं पलीकडच्या साईडने खाली जर बेडशीट टाकलं तर अलीकडे येत नाही, नाहीतर तसंच जर ठेवलं तर पूर्ण बेडशीट अलीकडे सटकतं. आणि सिंगल बेडची गादी आहे ही बघा. तर बेडशीटसुद्धा आम्ही सिंगल बेडचेच घेतलेले होते. तर कसं कॉट वगैरे आम्ही अजून घेतलेला नाही आहे इकडे, त्यामुळे मग इकडेच हॉलमध्ये गादी ठेवलेली आहे. सो असा कुटाणा करावा लागतो मला. नंतर बघा, भाजीपाला आणला होता तर तो पाण्यामध्ये ठेवलेला आहे, नंतर वॉश करायला सोपं जातं त्यामुळे. आणि दूध पॅकेटसुद्धा आणले होते, ते धुवून ठेवलेले आहे. तिकडे दूध गरम करायला ठेवायचं आहे, चहा पण बनवायचा बाकी आहे माझा बघा. तर चहा ठेवलेला आहे मी पलीकडच्या साईडला आणि रेग्युलरच्या डब्यामधली साखर माझी संपलेली आहे, तर ती काढून घेत आहे मी. म्हणजे 4-5 दिवस जाते मला ती एका डब्यात घेतलेली काढून. सो ठेवलेला आहे. दुधाच्या पातेलीमध्ये चहा ठेवलेला आहे, कारण मला दुसऱ्या पातेलीमध्ये दूध गरम करायचं आहे त्यामुळे. आणि नंतर त्या पातेलीमध्ये बघा दूध ओतून घेत आहे मी. तर 3 पॅकेट आणले होते. दरवेळेस आम्ही 1च लिटर आणत असतो, यावेळेस 1.5 लिटर आणलं होतं. तर अर्धा लिटरचं दही करायचं आहे मला, त्यासाठी एक पॅकेट एक्स्ट्राचं आणलेलं आहे मी. मग घरी केलेलं दही कसं छान होतं आणि बाहेरचं खाण्यापेक्षा मला तर बाहेरचं नाही बेटर वाटत, सो त्यासाठी घरीच. आणि ह्यांनी दही आणलं होतं बघा, ते काही जास्त दिवस चालणार नव्हतं, लगेच संपावं लागणार होतं. टीव्हीचा आवाज कमी करा. कधी करायचेत पोहे? आणि त्यांना चपाती आणि भाजी? वा, म्हणजे डबल डबल करू होय. उद्या करते की सकाळी? उद्या नाश्त्याला पोहे करते, सकाळी दहीन पोहे. आता नको, आता डबल डबल नको बाबा.
उद्या करून देते मस्त मस्त छान. <laughs> आणि बघा कढीपत्ता छान आता सुकलेला आहे, पूर्ण पाणी त्याचं गेलेलं आहे नितळून. आणि आता एका डब्यामध्ये भरून ठेवते. डब्याच्या खाली टिश्यू पेपर टाकलेला आहे आणि त्यावरती कढीपत्ता टाकलेला आहे. एक्स्ट्राचं जे काही पाणी असेल ते टिश्यू पेपर ॲब्झॉर्ब करेल आणि फ्रीजमध्ये ठेवून दिलेला आहे. इकडे चहा तयार झालेला आहे, तोपर्यंत पलीकडच्या साईडला दूध ठेवलेलं आहे तापायला. आणि नंतर आमच्या दोघांसाठी बनवलेला आहे चहा. तर बघा ओतून घेत आहे मी. चहाला जरा आज थोडासा उशीर झाला होता, दूध नव्हतं त्यामुळे. आणि इकडे बघा संध्याकाळच्या जेवणाची तयारी चालू आहे. मला संध्याकाळी बनवायची आहे वांग्याची भाजी, तर जरा जास्तच बनवत आहे मी, कारण त्या सरांना पण टिफिन द्यायचं आहे त्यामुळे. तर बघा दोन काप करून घेत आहे. पहिलं वांगं तर काय खराबच निघलेलं आहे. ही देऊ का ही?
जळालेले.
ही?
जळाले.
अरे थोडा येणार कुठं काय जास्त आहे?
काय नसतंय चांगलं.
उलट छान भाजलेलं असतं ते. हे देऊ का हे?
हे जळालेलं नाही.
वेदांतला खायची होती नानखटाई, त्याला दिली. आणि इकडे बघा भाजी टाकत आहे. पलीकडच्या साईडला दूध गरम होत आहे आणि कढई ठेवलेली आहे इकडे, त्यामध्ये तेल टाकलेलं आहे. मोहरी जिरे कढीपत्ता टाकून घेते आणि फोडणी टाकून घेते. वांग्यामध्ये फक्त मीठ भरलेलं आहे, मसाला वगैरे भरलेला नाही. कढई बघा पटकन गरम होते, एकदम हलक्या तळाची आहे ही कढई. किराणा सामानवर भेटलेली होती, ऑफर होती तेव्हा. तर रस्सा भाजी वगैरे करण्यासाठी बेटर आहे, पण सुकी भाजी जर करायची म्हटलं का यामध्ये इकडे तिकडे बघेपर्यंत भाजी पूर्ण जळून गेलेली असते. सो रस्सा भाजी करण्यासाठी बेटर आहे आणि मी रस्सा भाजीच बनवते जास्त तर यामध्ये. आणि बघा अगोदर सपक भाजी करून घेणार आहे. अगोदर काढून घेते सपक झाल्याच्या नंतर आणि नंतर वरतूनच काळी चटणी ॲड करणार आहे. तडका वगैरे मारणार नाही वरून, कारण तडका मारला ना अजून पूर्ण घरामध्ये ठसका उठतो आणि पटकन जात पण नाही. सो त्यासाठी कारण ते ह्यांचं जे फ्रेंड आहे ते सपकच खातात, तिखट त्यांना अजिबात जमत नाही. सो त्यासाठी बघा, आणि वेदांतलाही सपकच लागते, त्यामुळे कढीपत्ता घेतला आहे पण टाकायचा विसरले मगाशी तेलामध्ये, आता टाकते वरतून. यावेळेस खूप छान कढीपत्ता भेटलेला आहे ह्यांना, एकदम फ्रेश. तो धुवून वगैरे ठेवलेला आहे फ्रीजमध्ये.
कोथिंबीर पण टाकत आहे मी बारीक करून, आहे माझ्याकडे आता अवेलेबल. आणि कोणत्याही डिशला कोथिंबीरीशिवाय तर काही चव येतच नाही. मला कशातही कोथिंबीर आवडते पर्सनली. सो चला, इकडे भाजी शिजतीये, माझा चहा थंड झालेला आहे. हे चहा पिले, बाहेर पण गेले तरी पण माझा चहा बाकी आहे, कारण मी थंड झाल्यावर चहा पिते, गरम गरम पिला जात नाही माझ्याच्यानं चहा. सो मग चहा थंड होईपर्यंत बाकीचे काम आवरते मी. जसा पाहिजे मला तसा झालेला आहे. आणि हे असा कचरा जेव्हाची तेव्हा जर प्लेटमध्ये भरला किंवा कशात तरी ठेवला तर सोपं जातं. इथं किचन ओट्यावर असा राडा होत नाही. पण मी मगाशी गडबडीमध्ये तसाच टाकला होता, आता भरून घेते एका प्लेटमध्ये. आणि नंतर मला राईस पण करायचा आहे, तेव्हा पण भरपूर इथे कचरा होणार आहे, कांदा वगैरे कट केलेला. सो त्यामध्ये साठवते आणि नंतर बाहेर ठेवते नेऊन. तर बघा, एक साईडला दूध गरम होत आहे आणि एक साईडला भाजी होत आहे. तोपर्यंत मी पीठ मळून घेते आणि नंतर राईस बनवते. इकडचा एक गॅस रिकामा होईल तोपर्यंत मग तेव्हा राईस बनवते.
गोंदामध्ये घटनेचा व्हिडिओ व्हायरल. रात्री 11 वाजता हॉटेल सुरू ठेवल्याच्या कारणावरून पोलिसांची मारहाण. नवी मुंबईतील गुहागर आणि वाशी परिसरात जोरदार पाऊस. पावसामुळे नागरिकांची तारांबळ. नाट्यगृह रेस्ट हाऊसवर पोलिसांकडून छापेमारी. परवाना रद्द असताना देखील पबमध्ये मद्याची विक्री. पालखी सोहळ्यानिमित्त पुणे शहरातील वाहतुकीत मोठे बदल. गणेश पिंड रस्ता आणि एमसी रोडसह अनेक मुख्य रस्ते बंद. उद्या तुकोबा आणि माऊलींच्या पालखीचं पुण्यात आगमन. नाशिकच्या सरस्वती धरणातून गंगापूर धरणात 250 क्युसेक पाण्याचा विसर्ग. नाशिक शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या गंगापूर धरणात अल्प पाणीसाठा असल्याने जलसंपदा विभागाचा मनपानं कारवाई केली.
काय लय जोर सांडू नका, नीट काढा.
आदेशानुसार अतिक्रमण निवारा करून ही कारवाई करण्यात आली. मनपाची जागा नसताना कारवाई कशी केली सभा या दरम्यान कार्यकर्त्यांनी विचारले.
नंतर चपात्या भाजायच्या झाल्यावर ह्यांनी मला तवा सांगितला होता तसाच ठेव, कारण ह्यांना कुरडई पापडी आणि अजून काहीतरी थोडंसं तेलामध्ये फक्त भाजून घ्यायचं होतं. तर बघा ह्यांचं चालू आहे भाजायला. त्यांना म्हटलं मला सांगितलं असतं तरी मी करून दिलं असतं, पण त्यांना काही माझं पटत नाही, त्यांची त्यांना स्वतःला करायचं असतं, मगच ते छान होतं, माझ्याकडनं होत नाही. सो भाजून घेत आहेत बघा ते.
त्याच्यात का घेतलंय व?
नंतर फायनली घेतलेलं आहे भाजून, असं ओबडधोबड भाजलेलं आवडतं त्यांना. आणि आता वेदांत आणि हे दोघे जण मिळून मस्त त्यावर ताव मारतील.
दोघं मिळून एन्जॉय करत आहेत.
वेदांत इकडे वेट करतोय, एक एक चालू आहे त्याचं खाणं बघा.
नीट खा रे बाबा चावून.
तर हे कुरडई पापडी किंवा हे असं कच्चं आणि शेंगदाणे खायला ह्यांना खूप आवडतं, वेदांतला सुद्धा आणि ह्यांना पण, आणि मला सुद्धा आवडतं. आम्ही खात असतो असं केव्हा केव्हा, पण आज थोडंसं त्यांनी ओबडधोबड भाजून घेतलेलं आहे.
<laughs> त्याला समजत नाही बालाजी मराठी. हाय जशविक.
आणि बघा हा आहे ऋत्विकाचा छोटा ब्रदर, त्याचे पप्पा त्याला घेऊन आले होते इकडे वरती. सो मला पण घ्यायला आवडलं त्याला. आणि नंतर ह्यांना जायचं होतं त्यांच्या फ्रेंडचा टिफिन घेऊन. सो मी ते पॅक करत आहे. एकतर माझ्याकडे डब्बे नाही तर असं द्यायला वगैरे. ह्यांचा एक टिफिन होता तो काल दिला होता आणि तिकडेच राहिलेला होता. सो आज काय द्यावं, तर आज ह्यांनी बघा असे प्लास्टिकचे डब्बे वगैरे काढून घेतलेले आहेत. ॲक्च्युली गरम गरम भाज्या वगैरे प्लास्टिकच्या डब्यामध्ये द्यायला नाहीत पाहिजे, पण पर्याय नव्हता. सो मग आज मी दिलेला आहे, कारण स्टीलचे डब्बे माझ्याकडे नाहीत, मी काही घेतलेले नाहीत इकडे आणि मला कधी गरज पडत नाही त्यामुळे. तर मग अशी ॲडजस्टमेंट केलेली आहे बघा. आता कशात ना कशात देवा तर लागणारच होतं, कारण पर्याय नव्हता. सो ह्यांनी हे डब्बे काढलेले आहेत वरतून, माळ्यावरती ठेवलेले होते, जे मला गोष्टी जास्त लागत नाहीत त्या, कारण इकडे जागा नाही ठेवायला. त्यामुळे मग जेवढ्या एक्स्ट्राच्या वस्तू आहेत तेवढ्या ठेवून दिलेल्या आहेत वरती. आणि मग असं ह्यांना फायनली टिफिन पॅक करून दिलेला आहे मी, चपात्या, वांग्याची भाजी आणि पुलाव. तर बघा या तांब्यामध्ये मी लावत आहे विरजण, दही लावत आहे, सॉरी, विरजण टाकून घेतलेलं आहे 2-3 चमचे. आणि आता हे कोमट झालेलं दूध यामध्ये टाकून घेते.
जेवढं पाहिजे तेवढं मी टाकून घेत आहे त्याच्यामध्ये. आणि दुधावरची साई पण टाकणार आहे दह्यामध्येच, कारण मी तूप वगैरे तर काही बनवत नाही, त्यामुळे साईचा मला काही यूज होणार नाही. त्यामुळे मग ह्यामध्ये तर गेलेली बरी. आणि बघा आता छान मिक्स करून घेते. सगळं विरजण पूर्ण दुधामध्ये मिक्स झालं पाहिजे, तर दही छान सेट होतं, नाहीतर होत नाही मग. अगोदर मी बाहेरून आणत होते दूध, सॉरी दही, पण आता घरीच बनवत आहे, कारण दूध पण आपण पॅकेटचंच यूज करतो आणि नंतर मग दही पण पॅकेटचंच यूज करायचं, मग त्यामध्ये बरेचसे प्रिझर्वेटिव्ह आपल्यामध्ये जातात. सो मग ते टाळण्यासाठी ॲटलिस्ट दूध पण पॅकेटचंच आहे, पण सो तरी पण विदाऊट प्रोसेसिंगचं दही घरी तयार होतं, त्यामुळे मग मी घरीच बनवते. कसं पॅकेटमध्ये काही ना काही प्रिझर्वेटिव्ह ॲड केलेलेच असतात, त्यामुळे घरी बनवलेलंच बरं. सो बघा फायनली लावलेलं आहे. आणि आता हे तांब्या असंच ठेवते कुठेतरी गरमीला, वातावरण तर थंडच आहे, पण आता इथं गॅसच्या जवळ जर ठेवलं तर दही सेट होऊन जाईल सकाळपर्यंत, आणि नंतर मग फ्रीजमध्ये उचलून ठेवते. आणि इकडे बघा वेदांतने आणि वेदांतच्या पप्पाने राडा कसा करून ठेवलेला आहे पूर्ण पसारा, आणि तसंच गेलेले आहेत बाहेर. आणि आता बघा माझे सगळे कामं आवरलेले आहेत. हे गेलेले आहे डब्बा द्यायला तिकडे. सो तोपर्यंत मी बघा किचन वगैरे क्लीन केलेलं आहे आणि भांडे पण क्लीन करून ठेवलेले आहे जेवढे पडले होते तेवढे इकडे, आणि सिंक पण क्लीन करून घेतलेले आहे, बेसिन बघा. सो ऑलमोस्ट सगळे कामं झालेले आहेत. आता हे आल्याच्या नंतर जेवण करायचं आणि नंतर मग एकदा जेवलेले भांडे वगैरे पडतील, सो ते एकदा धुवायचे आणि मग झालं, आजचा दिवस संपतो. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. आणि व्हिडिओ जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. त्याचबरोबर सबस्क्राईबसुद्धा करायला अजिबात विसरू नका. आणि सो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye and take care and thanks for watching.